नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी बहुप्रतीक्षित असलेली नमो महासन्मान शेतकरी योजना वार्षिक जो 6,000चा हप्ता मिळत असतो याच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर वितरणास जो चौथा हप्ता आहे त्याच्या वितरणास सुरुवात झालेली आहे. आता चालू क्षणाला बऱ्याच जणांना सदर नमो सन्मान निधीचे जो 2000 रुपयाचा हप्ता आहे तो प्राप्त झाल्याचे मेसेजेस येत आहेत आणि काही जणांना अद्यापही जे मेसेज आलेले नाही तर त्यांना हे पैसे केव्हा मिळतील किंवा का मिळाले नाही याचं स्टेटस चेक करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक टाकणार आहे, त्यावर तुम्ही जाऊन तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा फिल करून त्याचं स्टेटस चेक करू शकणार आहात. तर मित्रांनो, हे होतं आजचं महत्त्वपूर्ण अपडेट. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.